पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर थोपटेवाडी येथे कार आणि मोटरसायकलचा अपघात. अपघातात दोन जण जखमी. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर मोटरसायकल आणि कार यांच्यात अपघात झाला आहे. आज शनिवारी 2 मार्च रोजी सकाळी 8 वाजता हा अपघात झाला आहे. यामध्ये मोटरसायकलवरील दोघेजण जखमी झालेले आहेत. यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिली. दरम्यान अपघातानंतर निरा येथील पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी जेजुरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. त्याचबरोबर पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला घेत वाहतूकही सुरळीत केली. याबाबत प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 8 वाजता मारुती अल्टो क्रमांक MH 12 AS 2489 ही जेजुरीहून निरेकडे निघाली होती, तर मोटरसायकल क्रमांक MH 42 W 3346 ही निरे येथून वाल्हे गावाकडे निघाली होती. या दोन वाहनांमध्ये थोपटेवाडी येथे आल्यावर समोरासमोर धडक झाली आणि यामध्ये मोटरसायकलवरील दोघेजण जखमी झाले. हे दोघेही वाल्हे येथील रहिवासी असून आप्पा धनंजय चव्हाण आणि राहुल शिंदे अशी या दोघांची नावे आहेत. तर यातील एक जण गंभीर जखमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस कर्मचारी संदीप मोकाशी आणि निलेश जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली. त्याचबरोबर पुणे पंढरपूर मार्गावरील वाहतूक देखील सुरळीत केली.